नमस्कार मित्रांनो, आपल्या Pooja Tamshette music या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करून कमेंट कळवायला.
तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी. तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी. फुकटात वीणा त्याला दोन तारा, फुकटात वीणा त्याला दोन तारा, घाली येरझारा त्या पंढरीशी, घाली येरझारा त्या पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी. तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी. माझे आई बाबा बरे नाही केले, माझे आई बाबा बरे नाही केले, पदरी बांधिले मला भिकाऱ्यापाशी, पदरी बांधिले मला भिकाऱ्यापाशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी. तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी. माझ्या चौघी बहिणी सुखाने नांदती, माझ्या चौघी बहिणी सुखाने नांदती, माझी कर्मरेखा ऐसी कैसी, माझी कर्मरेखा ऐसी कैसी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी. तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी. तुका म्हणे कांते ऐसे न बोलावे, तुका म्हणे कांते ऐसे न बोलावे. शरण जावे त्या विठोबाशी, शरण जावे त्या विठोबाशी. स्वामी माझा जातो जातो पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी. तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी.
धन्यवाद.